बेळगाव वेंगुर्ला रोडवर खड्ड्यांचं साम्राज्य. बेळगाव वेंगुर्ला रोडवर अनेक ठिकाणी रस्त्यावर खड्डे पडल्यानं वाहतूक आणि प्रवाशांना त्रास. येत्या 15 दिवसात पडलेल्या मुसळधार पावसामुळे बेळगाव वेंगुर्ला राज्यमार्गावर शिनोळी ते सडे गुडवळे फाट्यापर्यंत मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे हा रस्ता वाहतुकीला योग्य नसून अपघाताला आमंत्रण देतोय. गुरुवारी पेट्रोल पंपाजवळ मोठमोठे खड्डे पडलेत. त्या खड्ड्यामध्ये पाणी साठल्यामुळे दिवसभरात 3 वेगवेगळे अपघात झाले आहेत. आंबोलीला पर्यटकांचा ओघ जास्त ये जा करत असलेला दिसतो आहे. सुट्टीच्या दिवशी तर हजारो संख्येनं पर्यटक वर्षा पर्यटनासाठी आंबोलीला दाखल होत असतात. परंतु या पावसात रस्ता संपूर्ण उखडून गेलेल्या रस्त्यावर तलावाचं स्वरूप आलं आहे. खड्ड्यात पाणी साठल्यामुळं खड्डा किती खोलीचा आहे हा अंदाज न आल्यानं मोटरसायकलस्वार खड्ड्यात पडून अपघात होत आहेत. फोर व्हीलर गाड्यांचे टायर खड्ड्यात जोरात गेल्यामुळे पंक्चर होण्याची घटना घडत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग मोठ्या अपघाताची प्रतीक्षा करत आहे का, असा सवाल प्रवासी वर्गातून उपस्थित केला जातोय. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम खात्यानं तातडीनं बेळगाव वेंगुर्ला मार्गावरील इतर ठिकाणी पडलेले खड्डे बुजवावेत, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सागर बाचीकर, प्रदीप गुरव यांच्याकडून होत आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी संजय आगाशे, चंदगड.